महायुतीचे उमेदवार नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांचे प्रचारार्थ युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचे कोरेगाव शहरात विराट सभा एकेकाळी दिल्लीचे तक हलवणारा सातारा आता भगवा फडकवणारच दिल्लीत नरेंद्र आणि नरेंद्र निवडून द्यावे लागतील साताऱ्यात परिवर्तन नक्की होणार असून देशाच्या विकासासाठी याची गरज आहे काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसला जागा दाखवून द्या असे आव्हान युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी महाजीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ कोरेगाव येथील जाहीर सभेत व्यक्त केले वाईट एकच गोष्टीच वाटत की ज्या साताऱ्याने एकावेळी दिल्लीचा तथ्य हलवला दिल्लीला टक्कर दिली त्या साताऱ्यात ज्या पक्षांचं सा राज्य आहे ते दिल्लीसमोर लोटांगण घालत असतात ह्याचं मला वाईट वाटतं वाट तुम्हाला वाटत का कुठचे पक्ष आहेत ते काँग्रेस आणि भ्रष्टवादी राष्ट्रवादी कुठचे सगळे भ्रष्टवादी अजून एक गोष्ट माझ्या लक्षात येते की ज्या साताऱ्यातून हिंदुवी स्वराज्य स्थापन करणारे आपले शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यांना मावळे दिले अजूनही आपल्या देशाच्या सैन्यात लोक आहेत त्या साताऱ्यातच इकडच्या लोकांना पहिलं सहकार क्षेत्र म्हणून आणि आता सहकार क्षेत्राच्या नावाखाली प्रायव्हेट कारखाने काढलेले गुलाम करून ठेवलेले ह्याचं मला वाईट वाटतं ह्याचा मला राग देखील येतो की दिल्लीत जसं एक नरेंद्रजी बसणार आहेत तसं इथून साताऱ्यातून दुसरे नरेंद्रजी दिल्लीला जाणार आहेत म्हणजे दिल्लीत नरेंद्र साताऱ्यात नरेंद्र <laughs> इथून पाठवायचे आपल्याला <laughs> आणि मला माहिती आहे की ह्या खासदारकीच्या क्षेत्रात फिल्मी गाण्यांचं फिल्मी डायलॉगचं जरा एक फॅट आलेलं होईल आणि येताना मी जे काही ऐकत होतो जे काही साताऱ्याकरांचा मूड आहे तो एकच मूड दिसतो मला एक नवीन डायलॉग मी ऐकलेला आहे आता माझी सटकली प्रत्येक साताऱ्याला करून मुलगा आणि मुलगी हे बोलतात की आता माझी सटकली आणि अजून एक बोलत आहेत अपना टाइम आहे ग बरोबर ना अपना टाइम आहे ग कारण कितीतरी वर्ष इथे काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसनी राज्य केलेलं आहे जसं मी सांगितलं की ज्या जिल्ह्यानी ज्या साताऱ्यांनी दिल्लीला हलवलं दिल्लीचं तप्त हलवलं त्याच्यासमोर आता हे पक्ष कितीतरी वर्ष दिल्ली समोर लोटांगण घालतायत आणि तुम्हाला यावेळी हो नरेंद्र पाटील यांनी कोरेगावचे आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आता कोरेगाव मध्ये सुद्धा परिवर्तन होणार असून कोरेगावचा आमदार हा स्थानिक असेल असा इशारा दिला ज्या विधान परिषदेच्या विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी शालीनेता पाटलांना तुम्ही पाडून इथे आलात तुम्ही या दुष्काळ मुक्त करण्यासाठी या तालुक्यासाठी काय केलं कधी या तर याच व्यासपीठावर तुम्ही बोलावं हे माझं तुम्हाला जाहीर त्या ठिकाणी आव्हान आहे तुम्ही ज्या वेळेला जावलीवरून इथे आलात जावलीवरून इथे आलात त्यावेळेला तोच मुंबईचा माथाडी कामगार तुमचा प्रचार करायला या कोरेगाव मध्ये आलात आणि अण्णासाहेब पाटलांचा जर म्हाताडी कामगारांचा मुलगा जर आज खासदारकीला निवडणुकीला उभा असेल तर तुमच्या पोटामध्ये काय गोळा येतो किती देश पण असावा साहेब एका ताटात खातोय आम्ही एका संस्थेत काम करतोय आमच्या परिवारानी आमच्या बंधूंनी आम्ही काय काय केले एक एक महत्वाचं परंतु द्वेषपणा जाणार कसा शेवटला आम्हालाही त्यांचा गुण माहित आहे पण हरकत नाही मी जसं आमदारकीची ते खासदारकीची ते वाट बघतात तसं मी आमदारकीशी वाट बघतोय <laughs> परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणारी जी परिवर्तनाची लाट या खासदारकी मध्ये निर्माण होणार आहे होणारी आहे तीच परिवर्तनाची लाट आमदारकी मध्ये होणार म्हणजे होणार मी पण आता मुक्काम टाकून बसणार आहे मी पण मुक्काम घेणार तर दोन तीन गुंटे जागा घेतो शेवटला एवढी चांगली प्रवृत्ती आमच्या चळवळीमध्ये पाहिली नाही यावेळी उमेदवार नरेंद्र पाटील जलसंपदा मंत्री विजय बापू शिवतारे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नितीन बानुगडे पाटील माजी आमदार दगडूदादा सपकाळ शिवसेना नेते पुरुषोत्तम जाधव शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव युवासेना जिल्हा प्रमुख सिंह भोसले यांची व्यासपीठावर उपस्थिती होती न्यूज एक्स्ट्री ट्वेंटी फोर नेटवर्क साठी सागर पाटील सातारा